नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, ज्यांनी आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याएवढी कोणाला ठाऊक नसते. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव हे सोसावेच लागतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार, कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने निर्णय बदलत असतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमी जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. ओंजळीत बसेल एवढं नक्की द्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तुम्ही तेवढी फक्त जपायला शिका. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. त्याआधी जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. श्री म्हणजे श्रीमंतांचा गर्व करू नका, स्व म्हणजे स्वाभिमानाने जगा, मी म्हणजे मीपणा सोडा आणि स म्हणजे सर्वांशी प्रेमाने वागा, म म्हणजे मन परमेश्वरांच्या चिंतेत गुंतवा, ध म्हणजे थोडा मोठ्यांचा आदर करा. लक्षात असू द्या, भूतकाळाचे ओझं पेलायलाही सामर्थ्य लागतं. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेला भूतकाळ ओझाच टाकतो का? काही रम्य आठवणीचे नजराणे देण्याचंही सामर्थ्य भूतकाळाचंच असतं. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली बोलतात, मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये.
माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण काळ, पैसा, वेळ, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसाची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसांच्या मनाचा तळ समजला की त्यांच्या सहवासाची भीती वाटत नाही आणि अंतरही नातेही स्वच्छच वाटू लागतं. दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो आणि मागच्याला अभिमान असतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि एक गोष्ट नेहमीच लक्षात असू द्या, देव हा माणसांच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातले देव कधीही टाळू नका. तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाही करता आलेली नाहीये. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच एक फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, कितीही कमावून ठेवलं तर बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे पुण्यच. हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालयाएवढंच काळीजही लागतं. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं श्रेष्ठत्व कधी कमी होत नाही. तुम्ही कौतुक केलं तर तो तसाच दिसतो आणि तुम्ही नाव ठेवलं तरी तो तसाच. तो कोणाशीही भांडत नाही, कोणाला दुसऱ्याविषयीचं तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची ठाऊक आहे. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे. तो एकमेव आहे म्हणून तो मत्ताही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा घेतो. त्यांच्यावर पोहोचण्यासाठी त्यांच्याची आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालयाएवढंच व्हावंच लागत असतं.
एखाद्या व्यक्तीला आहे तसं न स्वीकारणं म्हणजे न कळत त्या व्यक्तीपासून आणखी दूर जाणं असतं. नाती टिकवायचीच असतील तर व्यक्तींना आहे तसं स्वीकारण्याची कला हवी. नात्यामध्ये आत्मविश्वास किंवा बंधन आला की ती नाती गुदमरायला लागतात आणि त्या नात्याचं आयुष्य कमी होण्याची ती खरी सुरुवात असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, ओठात एक आणि पोटात एक असं कधी वागायचं नसतं. आपण जसे आहोत तसंच बाहेर दिसण्याचं असतं. वाईट असलं तरी स्पष्ट मत मांडायचं असतं. दिसायला भरदस्त असणं हे आपल्या हातात नसतं. विचाराशी भारदस्त असणं हेच आपल्या हातात असतं. खरं वागणं, विचारांची परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं लक्षण असतं. चांगलं बोलणं आणि चांगलं ऐकणं हे दोन्ही आपल्याला महान बनवत असतात. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपण प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चला आणि स्वतःला सिद्ध करा. दोन क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे भक्ता, असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडलं नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून कधीच जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे, इथं असंच चालायचं. आपण जन्माला येण्याआधी जर आपल्याला आपल्या आयुष्यात काय काय वाढून ठेवले हे दाखवलं असतं आणि जन्मच की नाही हा असा पर्याय दिला असता तर बहुतेकांनी माघार घेतली असती. पण तसा पर्याय नव्हता म्हणून आपण जन्माला आलो, जगणं शिकलो आणि अडचणीच्या छाताडावर पाय ठेवून उभे आहोत. सांगायचं हेच की परिणामांना घाबरून माघार घेणं हा पर्याय नसावाच कधी. जिथं पुढाकार घेऊन ठणठणीतपणे स्वतःचं मत मांडण्याची वेळ आलेली असताना आपण जाणीवेने दुर्लक्ष करतो, त्यावेळी आपल्या गांभीर्याचा संचार झालेला असतो. निर्णय घेता न येणं ही तर जाण्या येणाऱ्याची किंवा जाता येता होणारी अर्जुनसारखी अवस्थाच असते. माऊली म्हणतात, जाणीव ज्यांना आपली भेटीस उत्सुक असावे, डोळ्यात त्यांच्या आदर अशा माणसांना जपावे. आवड ज्यांना आपली अशासोबत सदा रमावे, सुखदुःख वाटोनी घेती अशा माणसांना जपावे. आनंदी चेहरा पाहण्यास नेहमी नेहमी तया भेटावे, हे मन तिथे हलके होते अशा माणसांना पण जपावे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. लक्षात असू द्या, आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जात असतो. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. आधी विचार करा आणि मग कृती करत जा. नाती कितीही वाईट असू दे, ती कितीही तोडू नका.
कारण पाणी कितीही घाण असलं तरी ते तहान नाही तर आग तरी विझवू शकते. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुमचा तुम्हाला शोधत येईल. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतकाच असतो, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. जीवनात अशी माणसे भेटावीत जी चालणाऱ्या चालणाऱ्याला पाडणारी नसावी तर पडलेल्याला उठून चालायला लावणारीच असावीत. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्यानं चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नाहीत. ज्या ठिकाणी आपले मान नाही त्या ठिकाणी कधीच जायचे नाही. ज्यांना खरे सांगितल्यावर राग येतो त्यांना कधीच त्यांची मर धरणी करत बसायची नाही. जे आपल्या नजरेतून उतरले त्यांच्या कधीच आपण त्रास करून घ्यायचा नाही. फुल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधांचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्यांच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलविणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश मिळ अनुभवायला तुम्हाला मिळणार नाही. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक असतो तो सोबतीचा असतो. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची कम किंमत हे कमीच होत राहते. लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. चांगले विचार आणि चांगलं ध्येय माणसाजवळ असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचं नाम कमवायला वेळ नाही लागणार. प्रसंगी थोडे नुकसान झाले तरी चालेल, पण शत्रू निर्माण करू नका. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकला तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन कराल. कोणतीही अडचण जास्त काळ टिकत नाही, ती फक्त तुम्हाला एक चांगला अनुभव देण्यासाठी असते. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची देखील गरज असते. लक्षात असू द्या, तीन गोष्टी एकाच जागी उगवतात, फूल, काटे आणि सुगंध. आणि तीन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळतात, आनंद, दुःख आणि मृत्यू. स्वतःवर विश्वास ठेवा, काहीही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते ना, त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत नाही. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीनच कारणामुळे येते, प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर जवळ करा. लक्षात असू द्या, माऊली बोलतात.
ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. यश म्हणजे फक्त विजय नाही, तर कधीही न हारता प्रयत्न करणे. प्रयत्नांची पुनरावृत्ती हाच यशाचा मंत्र आहे. संकट येतात तेव्हा माणूस मोठा होत असतो. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. आपल्या वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चित नियंत्रित करू शकतो. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपले य आपल्याला यशस्वी करत असते. श्वास आणि विश्वास आयुष्यात या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या आहेत, कारण श्वास संपला की जीवनात अंत आणि विश्वास येऊ संपला की नात्यांचा अंत. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा फक्त प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांची बेरीज व पुनरावृत्तीच असते. दिलेलं कधी आठवू नका आणि घेतलेलं कधी विसरू नका. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य पाहू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. मनाची शांतता म्हणजे सुखी जीवन होय. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायची असते. एखाद्याची झेप पाहून आणि भरारी घेण्याची इच्छा मनात बाळगत ठेवून गाठलेले आभाळ म्हणजे जिद्द. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या नि निराशेनंतरच मिळत असते. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. आणि लक्षात असू द्या, कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरवतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते, तर टीका सुधारण्याची संधी. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या की बरेच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते आणि आदर केला तर नाव होत असते. मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला हे आहे. संकट तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. तुम्हाला पडण्याची भीती असेल तर तुम्ही कधीही स्वतःच्या पायावर उभे राहू शकणार नाही. शांत राहा, कारण शांतता मोठ्या संघर्षावर विजय मिळवत असते. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने हे सिद्ध देखील करावे. यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधन घाला. आजपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते.
माऊली म्हणतात, जीवनाचे सौंदर्य हे नाही की आपण किती आनंदी आहोत, त्यापेक्षा किती लोक आपल्यावर खुश राहतात यावर आहे. प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. भव्य विचार हा सुगंधासारखा आहे. कावळ्याच्या मरणाचे वाईट वाटत नाही, मात्र मोर मेला तर आपण हळहळतो, कारण सौंदर्य नष्ट होते. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळंच व्यवस्थित होईल. माऊली बोलतात, लक्षात असू असू द्या, धैर्य आणि विनयशीलता हे असे गुण आहेत की ढोंगी लोकांना त्यांनी नक्कल करता येत नाही. कठीण किंवा महाग प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान होतो. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सल्ला देते म्हणजे ती व्यक्ती स्वतःला समजूतदार समजते असे नाही, तर त्या व्यक्तीला त्याच्या चुकीचा पुनरानुभव असतो. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. आपले लक्ष्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. यश हे अंतिम नसते, अपयश घातक नसते. पुढून चालू ठेवणे हे धैर्य आहे. यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मानवीचीच परवानगी लागत असते. आपल्या खात्यात लाखो रुपये का असेनात, पण आजीने दिलेल्या शंभर रुपयांची सर त्या लाखो करोडांनाही नाही. आळस हा माणसाच्या प्रत्येक चांगल्या कामाच्या आड येणारा प्रबळ शत्रू आहे. प्रत्येक अपयश तुम्हाला यशाच्या जवळ नेते. वेदनांना समजण्यासाठी संवेदनाची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जातात. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजय श्रीहार घालत असते. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारणं सांगत नाहीत. सुख ही दुःखाची छाया आहे की दुःख ही सुखाची सावली नाही, उघडलेलं कोडच आहे. किनाऱ्यावर सागराचा खनिजा नाही येत, पुन्हा आयुष्यात मित्र जुने नाही येत. जगा या क्षणांना हसून भक्तांनो, पुन्हा फिरून मैत्रिणीचे काळ नाही येत. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू असं म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. सांभाळून ठेवलेली एखादी वस्तू आणि लक्षपूर्वक ऐकलेली गोष्ट कधी ना कधी कामीही येतच असते. माणूस नेहमी प्रयत्नशील असला तरच मोठं होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रिय बनत असतो. ही वेळ पण निघून जाईल. आनंदात वाचलं तर दुःख होईल, दुःखात वाचलं तर आनंद होईल. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्याचे आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणे हा एकच पर्याय असतो. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे रहस्य आहे.
त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. ज्याच्याकडे ध्येय आहे त्यांना मार्ग हा सापडतच असतो. जितके मोठे स्वप्न तितके मोठे संकट आणि जितके मोठे संकट तितकाच मोठा विजय. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत हे तुम्हाला सोडावीच लागेल. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूप लहान आहेत हे लक्षात घ्या. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचा पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील. आयुष्यात वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. झेपणाऱ्या गोष्टी करणं करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलेलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जगणंच म्हणजे आयुष्य. स्वतःवर विश्वास ठेवा. काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय? लोक तर यश मिळवण्यासाठी जेवढीही मेहनत करावी लागते त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काहीच चूक नाही. मात्र जर जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य हे सरकत असते. कधीतरी कुठेतरी केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट असे म्हणतात. वेदनांना समजण्याची संवेदनाची गरजच असते. ज्यांना ज्यांना वाटते ना की आम्ही माघार घेतली त्यांनी अजिबात काळजी करू नका. वेळ आली की खेळ नक्कीच होणार. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरत असतो. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवी. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्या गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक बोलतात की हे तुला कधीच नाही जमणार. कठीण किंवा महाग प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महानच असतो. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारणं सांगत नाहीत. वेळ तुमच्याकडे असली तरी सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते ना तोच खरा कर्तृत्ववान असतो. एका मिनिटाचं तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होत असते. स्वप्न बघा, पण ते साकार करण्यासाठी मेहनत देखील घ्या. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.